भरजहागीर येथे भौतिक सुविधांचा अभाव. रिसोड तालुका प्रतिनिधी नारायण अरू पाटील. रिसोड तालुक्यातील अतिशय राजकीय उलथापालथीचे गाव. राजकारणात खासदार, आमदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, विविध क्षेत्रात भरजहागीर गावाची ओळख आहे. गेल्या 8 ते 10 महिन्यापासून भरजहागीर ग्रामपंचायत व प्रशासक असल्यामुळे पाहिजे त्या प्रमाणात विकास कामे होताना दिसत नाही. भरजहागीरचे गावकरी पुरते वैतागले. भरजहागीर हे गाव अवकाळी पावसाच्या पहिल्याच पाण्यात ग्रामपंचायत कार्यालयासमोर पाण्याचे डबके साचले आहेत. गुडघाभर पाण्यातून वाट काढावी लागते. लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण कोरडे पाषाण अशी भरजहागीर गावाची अवस्था झाली आहे. याच रस्त्याने सर्व गावकऱ्यांना नेहमी ये-जा करावे लागते. मुख्य रस्ता असल्याने रस्त्याने नेहमी वर्दळ असते. विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद शाळा, गणपती मंदिर, रतननाथ संस्थान, दुर्गादेवी मंदिर, महादेव मंदिर, पशुवैद्यकीय दवाखाना, आरोग्य सेवा, दलित वस्ती डांबरी रस्त्यावर 2 महिन्यापासून सांडपाणी वाहत आहे. याचा त्रास गावकऱ्यांना सहन करावा लागत आहे. काही प्रभागात रात्रंदिवस विद्युत पथदिवे जळतात. काही भागामध्ये अंधाराचे साम्राज्य कायम आहे. याबाबत प्रशासन लक्ष देणार का, हा यक्ष प्रश्न गावकऱ्यांसमोर आहे. रिसोड तालुका प्रतिनिधी नारायण अरू पाटील. पाहत रहा INDIAN NEWS 24.
जे उधारीचं काम कर, नगदीचं काम करतो का ते चालू करून दे. नगदी कार्यक्रम आमचा नगदी ठरला लवकर ते.